काल सरपंच लय ह्यांदाळा.
ए गोट्या, काल काय झालं रे आना? कसल्या पोराला पोरगी होत रे तू? अ, माझे दोन सोन्यासारखे पोर आहेत बघ, त्यातलं एक पसंत कर, कमवायला गेलं की बघ दहा पाच हजार घरी आणताय ते. देतो का पोरगी तुझी एक माझ्या पोराला?
अयो, या सरपंचांना चांगलं चांगलं म्हणून उलाटला की हो आमच्यावर. कसला स्थळ आणलं होतं, पाहिलंय ना तुम्ही लोकांनी? आ.
अहो सावकार, मी टायमावर आलो, नाहीतर तुम्ही जुळून टाकलं असतं.
अहो सावकार, हे असं होतं मग जरा सांगत जावा पोरगी हाय बी काय. माईला पोरगी लग्नाला आल्यावरच गावात आणली हा.
काय बोलतो रे लेकराला त्याच्या?
हे देऊळवाल्यात नुसतं मध्ये मध्ये करताय, अरे गप बस की जरा.
ए गोट्या, काय बोलतो तू माधी माधी? अ, माधी माधी नाही बघ, यंदा जा मी ग्रामपंचायत कुठची गम बसतो का नाही बघते. अ, काय बोलतो?
मी काय म्हणतो?
अरे गप केली का तू?